मी Neelima Deepak Bauskar. माझं शालेय शिक्षण आहे MA B.Ed आणि साधारणतः 2020मध्ये लॉकडाऊनच्या काळामध्ये गुरुमाऊलींच्या फेसबुक पेजवरती मी फॉलो केलं आणि त्यांच्याकडे हळूहळू अट्रॅक्ट होत गेली आणि काही दिवसांनी त्यांनी मला फॉर्म पाठवला आणि शिकायची इच्छा असल्यावर फॉर्म भरा म्हणून सांगितलं. त्यावेळेस मी फॉर्म भरला आणि प्रवीणचा फॉर्म भरला. हळूहळू अलंकारपर्यंत मी त्यांच्याकडे शिक्षण घेतलं आणि ज्योतिषशास्त्राची आवड ही लहानपणापासूनच होती आणि त्यामध्ये माझ्या कुटुंबाने मला नेहमी साथ दिली. आईवडिलांनी नेहमी शिक्षणाचं महत्त्व शिकवलं होतं म्हणून शिक्षण घेण्याची आवड होती. आतापर्यंतच्या काळात मी बरेचसे शिक्षण घेतले, त्यामध्ये ज्योतिषशास्त्राचं शिक्षण सुद्धा एक आहे. लहान असतानाच ज्योतिषशास्त्राकडे मी वळले. त्या काळामध्ये लग्न आणि त्यासाठी कुंडली बघणे, गुणमिलन करणं हा प्रकार खूप चालायचा आणि घरात मी सर्वात लहान होते, त्यामुळे घरातल्या सर्वांच्या गुणमिलनामध्ये माझी साथ असावी म्हणून मी पंचांगाचा अभ्यास सुरू केला आणि पंचांगाचा अभ्यास करत असताना कधी मी गुणमिलन बघायला लागली ते मला कळलंच नाही. आणि ज्यावेळेस सासरी आली तेव्हा सुद्धा गुणमिलन बघायला मी सुरुवात केली. त्यावेळेस सासूबाईंनी मला साथ दिली आणि त्यांनी अशी इच्छा व्यक्त केली की तू हे शिक्षण घे म्हणून. आणि साधारण 2004मध्ये मला तो चान्स सुद्धा मिळाला. एका ठिकाणी त्यांनी माझी ॲडमिशन सुद्धा घेऊन दिली, पण काही कारणास्तव मला ते करता आलं नाही. त्यानंतर मला असं वाटलं होतं की मला काही हे आता पुढे शिकता येणार नाही, पण लॉकडाऊनलाच खरं thank म्हणायला हवं की त्यावेळेस गुरुमाऊलींनी ऑनलाईन लेक्चर सुरू केले आणि ते मला मिळाले आणि आज मी इथे येऊन एक ज्योतिषी घडले. ज्योतिषशास्त्राचा अभ्यास करून खरोखरच एक छान करिअर घडू शकतं हे सांगायला मला फार आनंद होईल. आजकालच्या पिढीला बरेच क्षेत्रांमध्ये जसं चान्स मिळतो तसं ज्योतिषशास्त्र सुद्धा एक छान उत्तम करिअर घडू शकतं. यात उत्पन्न, समाधान, शांती आणि एक छानसं करिअर आणि मान सन्मान मिळतो, ही महत्त्वाची गोष्ट आहे. नवीन पिढीला माझा हाच संदेश असेल की इतर शिक्षणांप्रमाणे ते सुद्धा एक प्रभावी शिक्षण आहे आणि चॅलेंजिंग शिक्षण आहे. तेवढीच मेहनत या शिक्षणात सुद्धा लागते आणि संशोधनाला एक छानसं प्लॅटफॉर्म इथं मिळतो. तर नक्की या शास्त्राकडे त्यांनी वळावं. शुभम भवतु.
नमस्कार. शास्त्राचा अभ्यास करण्यासाठी माझी मराठीतून 11, हिंदीतून 2 अशी पुस्तकं प्रकाशित झाली आहे. विशेष बाब म्हणजे मी स्वतः संशोधित केलेली ज्योती जोशी पद्धती अर्थात जे जे पद्धती या विषयावर स्वतंत्र ग्रंथ उपलब्ध आहे, त्याचा देखील लाभ घ्यावा.